बाय.
आमची भूमी चंद्रभूमी थोडं का थोडं थोडं नाचले थोडं खाते
झाली काय ना हळदची? त्यांच्यातलं झाले असते बाय.
काय ते
हे बारका काय आलाय मध्ये मध्ये?
काय पाहिजे तुला? हा, पीठ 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 पाहिजे त्याला.
मला
हा,
हे कोणता लाड आहे रे तुमचा? होय.
सगळ्याला थोडं थोडं द्यायचं, खुशाल पीठ मागत.
Happy birthday to you.
हळद म्हणायला त्यांच्या ते येत त्यात असतं बरं का, ते हळदीचं गाणं म्हणायला
कोण?
त्या संजू मामाची बायको.
बाकीच्याला नाही येत का?
Chandu Baba कसा आहे?
कस काय?
चंदू बाबा, चंदू बाबा,
येतं पण त्यांना जास्त येत, बाकीच्यांना कमी येत. एखादा ते आवाज त्यांचाच आहे.
हम्म.
चंदू बाबा कसा आहे? चंदू बाबा, चंदू बाबा कसा आहे? चंदू बाबा,
नाही घेतलं, नाही घेतलं. त्याला सांगा ना, पीठ खेळायला मागतोय तिथं खेळायला.
चंदू बाबा. किवल्याची पण हा गुत टाकून घेऊ का तुला?
बालकावून येड्यान करतो रे. काही बोल आता.
हा,
काही बोल.
हाय. आता झालाय बघा संध्याकाळचा टाइम, भाकरी करायला लागले.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो.
ते बघ, खुशी तरी म्हणली नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, खुशीचं ऐकून मी पण म्हणते.
हा.
वा वा वा, यातली भेटली भेटली.
खुशी जसं
वा वा वा, यातली भेटली.
कारलं कोणा कोणाला आवडत कमेंट मध्ये सांगा बरं का ना. आज कारलं बनवायचंय आम्हाला, बाजरीची भाकर आणि सुक्क कारलं. कोणा कोणाला चुलीवरचा स्वयंपाक आवडतो?
बघ ते ना फोनला बुक्की आणून गेला.
आपण काय बनवू? असं बनवू
खुशी कशी हसत.
असं मम्मीला कॅमेरामॅन.
खुशीला नाही कळत काही, खुशी येडी आहे. खुशी आई येडी.
तवा तापला नाही तवा.
अय, काय चाललंय रे तुमचा? हा?
ही दादी काय नाही खेळत होतो.
काय खेळत आता?
गाडी गाडी.
कोणती गाडी आहे अशी?
आमची मागचा बैल टाकला, पुढचा बैल आहे.
अयो, मागचा बैल टांग आहे, पुढचा बैल आहे. होय रे बारीकराव, अय बारीकराव, काय चाललंय? हा, काय ए खेळत असतात का तसं करतात? काढते लेकराला येडे करतात बाबा.
बाळाची टाकले ते बघ.
गवळ्याची टाकलं.
मम्मी, हे टाकलेले, हे टाकलेले.
हा. हम्म.
अपना
चिटकले ना.
चलोती बाई. हा,
हम्म.
चलोती बाई म्हणते, चलोती बाई. एक गोल घे मी का तू. हा, लावा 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 बोलो.
बाय बाय म्हण चल.
लावा.
Bye bye.
Bye bye, tata,
Tata.
Q खतम.
शिव.
खतम.
खतम.
चुलांजी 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 चुलांजी.